माझ्याकडं त्यांचे पैसे होते, 40,000 रुपये माझ्याकडे बाकी होते. 30,000 रुपये मी फोन पे त्यांना टाकले. माझ्याकडे 11,000 रुपये आहेत तर आहेत. अख्ख्या कुणाला बी सांगू शकतो मी, माणसाचं सांगन, आज सांगन, उद्या सांगन. 30,000 टाकलेले माझ्याकडे हिस्ट्री सुद्धा आहे. त्यांनी मला काल सकाळी घरी येऊन उचललं आणि नागरेजवाडीच्या मंदिरासमोर हे जे लागले माझ्या डोळ्याला 6-7 टक्के आहेत, 6-7 टक्के आहेत, ते नीट बघा. मी सिव्हिलला रायमोच्या दवाखान्यात गेलो, माझ्याकडे पैसे सुद्धा नव्हते दवाखान्यात जायला. मी पैसे तिथं पैसे नसताना मला दवाखान्यात ऍडमिट केलं आणि 6-7 टाके त्यांनी काय हाणलं माहित नाही, पण 6-7 टाके माझ्या डोक्याला लागलेत. इथून घरातून उचलून नेलं. माझे मिसेस होत्या, माझे वडील होते आणि मंदिरासमोर हाणलं. त्यावेळेस सुखदेव धनगुडे, जालिंदर नागरे हे मंदिरासमोर माझे वडील आले, त्यांनी मला सोडून आणलं आणि दवाखान्यात नेलं. माझ्या मुलांनी मला दवाखान्यात नेलं. इथून पुढं मी कुठं गेलो तरी जर धोका झाला तर ह्याच लोकांपासून मला धोका होणार आहे. माझ्या केसाला जरी धक्का लागला, कुठं काही गेलो तर मला ह्या लोकांची भीती बसलेली, जबर भीती बसली. नागरिक जोडीचे ते जर बाहेर गावाहून येऊन इतकी दहशत करीत असले आणि मला पण विशेष काय म्हणलेत, विशेष विशेष एक सांगतो, अख्ख्या महाराष्ट्राला दिसू द्या. ते म्हणले आम्ही कुणाचे कार्यकर्ते ते आम्हाला माहिती आहे. ते म्हणले सुरेश धसांनाचे कार्यकर्ते आहेत आम्ही, धसांनाचे कार्यकर्ते आहेत.
समाज कार्यकर्ते नाव घेऊन तुम्हाला मारहाण केली.
हो, धसांनाचे कार्यकर्ते आहेत म्हणले. हो, ते म्हणले धसांनाचे कार्यकर्ते आहेत आम्ही, दाखवतो कुठं दाखायचे ते आणि कुठं तुला आताशी गावात हाणलंय, तुला उचलून नेऊन तुझं कधी बी खून करून टाकू.
इतकं जबर म्हणजे
हो, इतके जबरदस्त. ते म्हणले आम्ही धसांनाचे कार्यकर्ते. अण्णा म्हणजे माझे काही दुश्मन नाहीत, अण्णाला मी मानतो, धस अण्णाला मी मानतोय.
त्यांचं नाव घेऊन मारहाण केली.
हो, त्यांचं नाव घेऊन
आमचं कोणी काही करू शकत नाही.
आमचं कोणी काही करू शकत नाही. मी धस अण्णाचे आम्ही माणसं आहेत असं मला म्हणले ते.